महिलांचा निवडणूक लढवण्याचा आग्रह मी तो ऐकून घेतला. जो मिल गया उसको उसी को मुकद्दर समझ लिया, जो खो गया उसे भुलाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. मी नाराज नाही. आता मी निर्णय घेतलाय. आयुष्यात एकदाच तिकीट मागितलं तर मी नंतर मी तिकीट वाटले, पुन्हा तिकीट मागितले नाही. आता देखील वरिष्ठ पातळीवरून त्यांनी सांगितलं होतं. राष्ट्रवादीचा नाशिकच्या जागेवर दावा अद्यापही कायम. आमच्याकडे खूप उमेदवार आहेत. भाजपकडे देखील उमेदवारांना तोटा नाही. शिंदेंच्या शिवसेनेकडे देखील उमेदवार आहेत. महायुतीचा जो उमेदवार असेल त्यांच्या प्रचारासाठी काम करणार. भुजबळ आल्यामुळे मतं कमी होतील असं ज्यांना वाटत नसेल तिथं बोलावलं तर प्रचाराला जाणार. काही लोकांना भीती वाटते, भुजबळ आले तर मराठा समाज नाराज होईल. कार्यकर्त्यांची इच्छा असते. माझ्या नेत्यांनी अमित शहांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांचे आभार. मी निर्णय घेतलाय. महायुतीकडे अनेक उमेदवार, फक्त निर्णय लवकर घेतला पाहिजे. लवकर उमेदवार जाहीर करावा. समोरच्या उमेदवाराचा प्रचार सुरू आहे. गोडसे यांना उमेदवारी मिळणार असेल तर गोडसेंनी लवकर आम्हाला गोड बातमी द्यावी. आमचा मराठा आरक्षणाला कधीही विरोध नव्हता. ओबीसीमध्ये घुसखोरी होऊ देणार नाही. स्वतंत्र आरक्षण द्यायला विरोध नाही.
मी नाही आता सांगितलं नाही म्हणून आता नाही उभं राहता येणार. आणि दुसरं म्हणजे मी सांगितलं मगाशी तुम्हाला की तिन्ही आमच्या पक्षाकडे जे आहेत अनेक उमेदवार आहेत काय जे लढू शकतात, फक्त लवकर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. कारण समोरच्या जे आहे विरोधकांचे उमेदवार जे आहेत वाजे साहेब, त्यांचं एक फेरी तर पूर्ण झाली, एक महिना झाला, एक महिना प्रचारात ते पुढे आहे. तर जेवढं लेट होणार तेवढा थोडाफार तर परिणाम होतोच ना. ठीक आहे, गोडसेंनी गोड बातमी जी आहे आम्हाला द्यावी.
आपण महायुतीचे वरिष्ठ मंत्री म्हणून काम करता साहेब, नाशिकच्या जागेवरती निर्णय घेण्यासाठी इतका विलंब का होतोय? आपल्याला काय कारण वाटतात?
आता तो खरं म्हणजे हा प्रश्न ते वरिष्ठ नेते जे आहेत मुंबईतले महाराष्ट्राचे त्यांच्यासाठी आहे. मी का काय सांगायचं, नक्की काय असेल, काय कारण असेल. काही लोकांना इथले असं वाटत असेल की आपण भुजबळांचं काम केलं तर मग पुढे आमदार केला मराठा समाज आमच्या विरुद्ध जाईल का, हा ही अडचण असू शकते. काही लोकांना असं वाटेल मी इथं उभं राहिलो तर इतर ठिकाणी मराठा समाज नाराज होईल का, असू शकते. मग सांगितलं त्याचं उत्तर मी काय पर. आणि मग हे तुम्हाला सांगितलं हे खरं आहे की मराठा समाज असा एक खरं म्हणजे मराठा समाजाच्या विरुद्ध मी कधी नव्हतोच. आता सुद्धा इथे जे आहेत आमच्या भगिनी त्याच्यामध्ये अनेक मराठा आहेत, काय आम्ही त्यांच्या विरुद्ध नव्हतो. आमचं म्हणणं एवढं होतं की वेगळं आरक्षण द्या आणि ते तो माझा मुद्दा जो आहे वेगळं आरक्षण त्याप्रमाणे दिलाय, त्याप्रमाणे दिलाय. आणि प्रत्येक नेता जो आहे प्रत्येक पक्षाचा हेच सांगत आला, म्हणजे पवार साहेब असतील नाही तर आणखीन काँग्रेसचे असतील नाही तर आमचे असतील. आणि तेही मी तुम्हाला सांगतो, हे नुसतं तिकीट काय, आमदारकी काय, मंत्री काय, मी माझा हा मुद्दा ओबीसी मध्ये घुसखोरी करू नका, वेगळं आरक्षण द्या, हा मुद्दा मी कदापि सोडणार नाही. प्रश्नच येत नाही राजकारण और नो राजकारण. असल्या कोणी घड्याळा वाटतील, कोणी मशाली वाटतील, कोणी धनुष्यबाण सगळीकडे घेऊन जातील, कमळाचं फूल कोणतरी. आता हे वेगवेगळे जे फंडे असतात निवडणुकीमध्ये ते सगळे करत असतात.
नाही नाही साहेब, मुद्दा असा
फक्त ते जे आहे ते त्यांच्या खर्चात बसलं पाहिजे एवढं लक्षात ठेवायला पाहिजे.
साहेब, प्रश्न असा होता की तुतारी वाजवणारा माणूस हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला
ते तुतारी वाटतात का तुतारी वाजवणारा
नाही,
नाही नाही,
माणूस वाटतात?
काही
वाजवणारा माणूस आहे असं ते चिन्ह आहे आणि दुसरं तुतारी चिन्ह ते देखील निवडणुकीमध्ये तिथं वाटण्यात आलेलं अपक्ष उमेदवारांना.
काही अपक्ष उमेदवारांना तुतारी चिन्ह देण्यात आलेलं आहे.
अच्छा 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 काही लोकांना तुतारी चिन्ह आहे,
संभ्रम तयार होऊ शकतो.
चिन्ह, हा,
काही लोकांना तुतारी माणूस
संभ्रम तयार होऊ शकतो.
वाजवणारा माणूस,
आहे.
हा,
वाजवणारा माणूस आणि तुतारी चिन्ह असे दोन.
हो,
त्याच्यामुळे गल्लत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होती, आक्षेप घेतले.
तर मला असं वाटतं की त्याबद्दल जे आहे निवडणूक आयोगाने ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, कारण निश्चितपणे याच्यामध्ये जे आहे अडचण निर्माण होऊ शकते. सगळ्यांना धन्यवाद.
Yes, thank you sir.
आणि खरं म्हणजे सगळ्यांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
<laughs> आपल्याला पण सर.
आणि ह्या शुभेच्छा देण्यासाठीच आमची सगळी मंडळी माझ्याकडे आलेली होती. चला आता झालं, चला चला.
Loknayak news.